मित्रांनो, भाजी मंडीत गेल्यावर आपण एखादी भाजी घ्यायची म्हटली ना, 10 वेळा विचार करतो की बाबा रे कमी कर कमी कर. पण गाड्यांच्या बाबतीत आपण असं करतच नाही मित्रांनो, कारण आपल्याला एवढी क्युरियोसिटी असते ना गाडी घेताना आणि एवढा आनंद असतो ना, कधी आपण गाडी घेतोय आणि कधी नेतोय आणि कधी आपल्या घरच्यांना दाखवतोय आणि कधी गाडीची पूजा करतोय. या गोष्टी ना आपण आहे ना खूप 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 आहे ना आपण आनंदात करत असतो. त्याच्यामुळं आपल्याला भानच राहत नाही की गाडीची ॲक्च्युअल किंमत किती आहे आणि आपण पैसे किती भरणार आहे, Downpayment किती करणार आहे, या गोष्टीचा आपण कुठलाच विचार करत नाही. पण भाजी मार्केटमध्ये आपण खूप विचार करतो भाजी घेताना. तसं तर मित्रांनो, तुम्ही कुठली गाडी घेत असाल ना तर बाजारभावाचा रेट बघा किती आहे गाडीचा आणि 10 लोकांना विचारा की बाबा गाडी कितीला आहे, गाडी कितीपर्यंत पडन, गाडी कॅश घेऊ का Downpament करून घेऊ का 0 Downpaymentवर घेऊ. या गोष्टी आहे ना मित्रांनो सगळ्या तपासून पहा, त्याच्यानंतर गाडी घ्यायला जावा. कारण गाडी घेणं खूप सोपं आहे हो आजकाल, पण गाडीला जपणं आहे ना हत्ती पोसल्यागत आहे. या गोष्टी ना मित्रांनो खूप विचारपूर्वक करावं लागतात. आपला एक निर्णय जरी फसला ना तर आपण आहे ना 4 ते 5 वर्ष अडकून राहतो या गोष्टीमध्ये. आता मी एवढी मोठी चूक केली ना मित्रांनो रिक्षा घेताना, पण कसं आहे आपलं काय, आपण मिडल क्लास लोकं असतो, त्यामुळे आहे ना आपल्याकडे पैसा नसल्यामुळं आपण या गोष्टी ना झटपट करतो. पण झटपट करण्यामध्येच आपलं ना मित्रांनो खूप नुकसान होतं. आता हे गणित बघा तुम्ही, मी 0 Downpaymentवर गाडी घेतली, आता 2 वर्ष झाले गाडीला. आता त्यावेळेस मी 2,70,000मध्ये गाडी घेतली होती मित्रांनो, आणि माझ्याकडं डॉक्युमेंटला 20-30 हजार रुपये मी इकडून तिकडून जमा केले होते. आणि कामधंदा नसल्यामुळं म्हणलं आता रिक्षाच घ्यायची आणि रिक्षा चालवायची, त्या बेसिकवर मी गाडी घेतली मित्रांनो. आणि गाडी घ्यायला Downpament करायला पण पैसे नव्हतं. तुम्हाला तर माहिती आहे रिक्षावाल्यांना कुठल्या बँका लोन देत नाही, कारण रिक्षावाल्यांचा एवढं रेकॉर्ड खराब आहे की रिक्षावाले हप्ते भरत नाही. त्याच्यामुळे ना कुठल्या बँका पुढं धजावत नाही की यांना लोन द्यावं म्हणून. त्याच्यामुळं काय आहे, शेवटचा पर्याय उरतो फायनान्सचा. तर फायनान्सकडे गेलो ना मित्रांनो, हे आपले एवढे आर्थिक पिळवणूक करतात ना, त्याच्यामुळं आहे ना जरा विचार करून आहे ना तुम्ही कुठलं फायनान्स घ्यायचं. मी तर तुम्हाला डायरेक्ट सल्ला देतो मित्रांनो, फायनान्स करूच नका तुम्ही. एकतर कुठून तर तुम्हाला पतपेढीतून पर्सनल लोन मिळत असेल तर तिथून लोन घ्या वाटलंच तर, आणि तिथं लोन भरा तुम्ही, आणि गाडी ना तुमची डायरेक्ट कॅशमध्ये घ्या. कारण गाड्या ह्या फायनान्सच्या नादी लागून घेऊ नका, कारण तुमचा एक पण हप्ता बाउन्स झाला ना मित्रांनो, या गाड्या लगेच ओढून नेतात ते फायनान्सवाले. एवढी दादागिरी करतात ना, तुमच्या गाडीत पॅसेंजर जरी असलं ना तरी ते खाली उतरवतात आणि गाडी घेऊन जातात. फायनान्सवाल्यांचं कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, चक्रीवाढ व्याज असतं यांचं, डबल तुम्हाला डबल पैसे भरायला लागतात, एवढा पैसा जातो. गाडी तुमची 2,70,000ची आणि तुम्ही भरता कमसे कम 4 लाख रुपयापर्यंत तुम्हाला भरायला लागतात. त्याच्यामुळं मी एवढी मोठी घोडचूक केली की 0 Downpaymentवर गाडी घेतली मित्रांनो. तुम्ही चुकून पण 0 Downpaymentवर गाडी घेऊ नका. आणि मी तर म्हणतो फायनान्सवाल्यांकडून तर गाडी घेऊच नका. कुठल्या तरी बँकेतून लोन काढा, काहीतरी कुठंतरी जुगाड करा मित्रांनो, आणि बँकेतून लोन काढून ती गाडी घ्या फायनान्सवर. कुठल्या तरी बँकेतून लोन काढून मित्रांनो बँकेचं लोन भरा आणि ती कॅश अमाऊंट आहे ना तुम्ही डायरेक्ट तुमच्या बजाजच्या म्हणा किंवा TVSच्या शोरूमला जाऊन जमा करा आणि तिथून डायरेक्ट गाडी कॅशमध्ये घ्या.
या फायनान्सवाल्यांच्या नादी लागू नका. हे फायनान्सवाले एवढे लुटतात ना मित्रांनो, तुम्हाला खोटं सांगत नाही मी. झिरो डाऊन पेमेंटवर मी गाडी घेतली आणि मला आता हप्ता पडलेला आहे 7,300 आणि तो 5 वर्षासाठी. तर तुम्हाला इथं कॅल्क्युलेशन दाखवतो मित्रांनो, माझे किती एक्स्ट्रा पैसे चालले आहेत. गाडीची किंमत आहे ऑन रोड 2,70,000 आणि आता आहे 7,300 5 वर्षे भरायचे म्हणजे 12 पंचे 60 महिने भरायचे आहेत. तर 7,300 गुणिले 60, तर बघा किती अमाऊंट होती आणि मी किती रिक्षाच्या वर जास्त पैसे भरतोय मित्रांनो. जर तुम्ही डायरेक्ट कुठून तरी लोन करून ते पैसे डायरेक्ट अमाऊंट दिली ना शोरूमला आणि डायरेक्ट गाडी कॅश घेतली ना, तर एवढे तुमचे मित्रांनो पैसे वाचतात. बाबो, एवढे पैसे भरतोय आपण, नुसतं व्याज, काहीतरी सीमा असते व्याज खायची मित्रांनो, एवढं व्याज खातात का खरंच? ॲक्च्युली तुम्हाला खोटं सांगत नाही मी, खरंच खरंच लय मोठी घोडचूक केली आयुष्यात. अशी घोडचूक आहे ना या फायनान्सच्या नादी लागून परत करणार नाही. आणि नको रे बाबा या गाड्या फायनान्सच्या जीवावर, काहीतरी कुठंतरी जुगाड करणार आहे आणि कॅशमध्ये गाडी घेणार. परत गाडीचं घ्यायचं मध्ये कधी विचार आला ना कुठून तरी काहीतरी पैसे, आता आपल्या गरिबांकडे काय आहे, एवढी कॅश तर नसते, कुठून तरी जुळवाजुळवच करावं लागते. पण तुम्हाला सांगू, पतपेढीतून जरी तुम्ही लोन काढलं ना पर्सनल लोन 2 लाखाला, तुम्हाला सांगतो मी तुमचे किती 40 ते 50 हजार रुपये भरायला लागतात 2 लाखाला. हे तर तुम्ही 2,70,000ची गाडी आहे, त्याला तुम्ही भरताय 1,70,000 ते 2 लाख रुपये, एवढं व्याज ठीक आहे ना, 40-50 हजार व्याज ठीक आहे, पण एवढं व्याज घ्यायचं का? मी लय मोठी घोडचूक केली मित्रांनो, लय मोठी आयुष्यात चूक केली गाडी घेताना. त्याच्यामुळं तुम्ही गाड्या घेत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला की मी चुकलो, तुम्ही परत चुकू नका. माझ्या व्हिडिओतनं काहीतरी तुम्हाला शिकायला भेटत असेल तर मित्रांनो तो बोध घ्या आणि या फायनान्सच्या जीवावर झिरो डाऊन पेमेंटवर चुकून पण गाड्या घेऊ नका. चुकून पण झिरो डाऊन पेमेंटवर गाड्या घेऊ नका. 1 लाख रुपये भरा, कुठल्या तरी बँकेतून लोन काढा आणि तिथं ती गाडी बँकेच्या नावावर घ्या, पण फायनान्सच्या जीवावर गाड्या घेऊ नका झिरो डाऊन पेमेंटवरनं. व्हिडिओ आवडला असेल आपला तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढं व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांना, जेणेकरून ते पण जागे होतील आणि झिरो डाऊन पेमेंटच्या भानगडीत पडणार नाही. धन्यवाद.